खंडोबा आणि बानूचं मी एक गाणं म्हणून दाखवते, ऐका. देखणी देखणी बानूबाय, देखणी देखणी बानूबाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय. देखणी देखणी बानूबाय, देखणी देखणी बानूबाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय. चंदनपुराला गेला ग, चंदनपुराला गेला ग, बानूसाठी धनगर झाला ग, बानूसाठी धनगर झाला ग. देवरानात मेंढर चारिता, देवमान रानात मेंढर चारिता, देवरानात मेंढर चारिता, बानू वाचूनी करमत नाही. देखणी देखणी बानूबाय, देखणी देखणी बानूबाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय. देखणी देखणी बानूबाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय. बघून माळसा हळहळली, बघून माळसा हळहळली, तवाच बानूला जेजुरी दाखवली, तवाच बानूला जेजुरी दाखवली. बघून माळसा हळहळली, तवाच बानूला जेजुरी दाखवली, तवाच बानूला जेजुरी दाखवली. चिडून चिडून माळसा माय, चिडून चिडून माळसा माय, आणि बानू वाचूनी करमत नाय, बानू वाचूनी करमत नाय. देखणी देखणी बानूबाय, देखणी देखणी बानूबाय, बानू वाचूनी देवाला करमत नाही, बानू वाचूनी देवाला करमत नाही. देखणी देखणी बानूबाय, देखणी देखणी बानूबाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाही. प्रेमात मन माझं रमलंय ग, बानूच येड मला लागलंय ग. प्रेमात मन माझं रमलंय ग, बानूच येड मला लागलंय ग. प्रेमात मन माझं रमलंय ग, बानूच येड मला लागलंय ग.
मल्हारी मार्तंड भैरव हाय, मल्हारी मार्तंड भैरव हाय, मल्हारी मार्तंड भैरव हाय. बानू वाचूनी करमत नाय, बानू वाचूनी करमत नाय. आणि देखणी देखणी बानू बाय, देखणी देखणी बानू बाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय, बानू वाचूनी देवाला करमत नाय. खंडोबा शिवाचं रूप न्यार, दाविला मार्तंड अवतार. खंडोबा शिवाचं रूप न्यार, दाविला मार्तंड अवतार. खंडोबा शिवाचं रूप न्यार, दाविला मार्तंड अवतार. तव बाणून देवाचं धरलं पाय, तव बाणून देवाचं धरलं पाय, तव बाणून देवाचं धरलं पाय, तव बाणून देवाचं धरलं पाय. आणि बाणू वाचून देवाला करमत नाही, बाणू वाचून देवाला करमत नाही. आणि देखणी देखणी बानू बाय, बानू वाचूनी देवाला करमत नाही. देखणी देखणी बानू बाय, बानू वाचूनी देवाला करमत नाही. देखणी देखणी बानू बाय, बानू वाचूनी देवाला करमत नाही. देखणी देखणी बानू बाय, बानू वाचूनी देवाला करमत नाही. बानू वाचूनी देवाला करमत नाही, बानू वाचूनी देवाला करमत नाही, बानू वाचूनी देवाला करमत नाही. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.